फ्लँकीज दे श्रेयन, फ्लँकीज दे, फ्लँकीज दे. अरे वा, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, भांडी घासणार कशी, पुसून ठेवायला लागली असती. श्रेयन बोलते ही घेऊ की ही घेऊ, कुठली घेऊ. हॅलो एव्हरीवन, जय महाराष्ट्र,
जय शिवराय. आणि सुंदर दिवसाची सुंदर सकाळ आमची छान अशी झालेली आहे आणि अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
स्वागत आहे.
तर आज आहे एकतीस एकतीस डिसेंबर आणि आपलं वर्ष आज संपणार आहे.
थर्टी फर्स्ट उद्या
आजचा शेवटचा दिवस आहे वर्षाचा, पण आपला वर्ष <laughs> मराठी
आपला म्हणजे आपल्याला अजून टाइम आहे, आपला गुढीपाडवा येईल तेव्हा आपला नवीन वर्ष चालू होणार. पण सगळे आजच थर्टी फर्स्ट म्हणजे न्यू इयर आज
आणि इयर तर चेंज होणार आहे उद्यापासून. सो आजचा इयर मधला आजचा शेवटचा दिवस आहे आणि मस्त छान असं वर्ष गेलेलं आहे निघून. कधी सुरू झालं वर्ष आणि कधी संपलं काहीच कळलं नाही, पटापट पटापट संपून गेला.
समजलंच नाही.
आणि मस्त मजा वाटली ह्या वर्षामध्ये. दोन हजार तेवीस पासून तर आम्हाला अजून मस्त मजा वाटते प्रत्येक वर्षामध्ये, कारण आमचे दोनाचे तीन झालेले आहेत म्हणून आम्हाला मस्त मजा वाटते.
आमची आमची फॅमिली एकदम कंप्लीट झालेली आहे, त्याच्यामुळे मजा वाटते.
कंप्लीट फॅमिली झालेली आहे आमची. आणि दोन हजार चोवीस मध्ये तर आम्ही खूप मजा मस्ती एन्जॉय मस्त अशा मेमरीज वगैरे क्रिएट केल्या आहेत. आम्हाला सगळं छान वाटते कारण की आमच्या टोटल फॅमिली आमच्यासोबत आणि मस्त मजा मस्ती करत मस्त वर्ष संपलेलं आहे आजचं. सॉरी, ह्या हे वर्ष संपलेलं आहे.
आणि वर्षाची शेवट म्हणजे आमचं काय झालेलं आहे, आमचं पाणीच गेलेलं आहे.
आणि <laughs>
बिल्डरचं बिल थकवल्यामुळे आमचं कालपासून पाणीच गेलं आहे आणि प्यायचं पण पाणी नाही, बोरचं पण पाणी नाही, तर हाल झालेले आहेत.
जेमतेम
आणि त्याच्यामुळे मी आज कामावर नाही गेलो.
<laughs>
आणि जर अजून तीन चार दिवस पाणी जर आला नाही तर इथे पाणी सगळे वांदे होतील, त्याच्यामुळे सगळं बोजा विस्तारा गुंडाळून गावी जावं लागेल.
पाण्याचा लय प्रॉब्लेम चालू आहे.
पण पाण्याचे वांदे, पहिला पाणी पाहिजे,
आणि इथे एक प्रॉब्लेम असा आहे ना या सोसायटीमध्ये, तर ही लोक आधी सांगत नाहीत बिलकुल की पाणी येणार आहे की नाही येणार. काय ना, डायरेक्टली ते आमच्या शेजारी म्हणतात उद्या आजपासून पाणी जाणार आहे आणि थोड्या वेळात बघते तर पाणीच गेलं गायब.
गायब.
ते जर आधी कळलं असतं, आधी समजलं असतं तर आम्ही स्टोअर केलं असतं पाणी.
आता जर पाणी नाही आला तर चला चलो,
पण काय प्यायचं पण पाणी थोडंच शिल्लक आहे आणि वापरायचं तर बोरचं पाणी नाहीच आहे आणि टाकीचं पाणी पण संपलं. जेमतेम श्रीची आंघोळ होईल आमच्या दोघांच्या, आम्ही कशा तरी आंघोळी केल्या.
त्याला किती एवढं असं पाणी लागतं, त्याच्याने आंघोळ होऊन जाईल.
आणि आजच्या दिवसामध्ये काय प्लॅनिंग,
काहीच ना अजून तर बघूया कुठे.
लग्नाला आता आमच्या आठ वर्ष होतील फेब्रुवारीमध्ये, पण आठ सात वर्ष, सॉरी हे सातवं असेल ना आपलं हे, नाही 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 एकतीस डिसेंबर हा सातवा असेल ना आपला लग्न झाल्यापासूनचा.
हां हां आता आठ वर्ष पूर्ण होतील फेब्रुवारी. हां सातवा सातवा
सात वर्षामध्ये ह्या मुलाने मला कुठंच नेली नाही थर्टी फर्स्टला.
थर्टी फर्स्ट घरीच करतो, कुठे इकडे तिकडे जा.
दरवर्षी लग्न झाल्यापासून कंपनी, तेव्हा तर तू ओव्हर टाइमला थांबून आलेला आहेस एक पहिल्या वेळेस.
हां हां आणि आज दांडी मारली.
आणि नंतर जायचं, गेल्या वर्षी जायचं तर बोलते की हा छोटा आहे, आणि ह्या वर्षी जायचं तर जायचं होता मला पण सोड जाऊ दे.
असं तसंच.
आणि आता रात काय आणि कुठे बाहेर पडणं पण चुकीचं आहे आज, कारण मग फुल सगळीकडे रश, सगळीकडे सगळीकडे टल्ली.
आजचा दिवस कसा असतो माहिती तर आहे, सगळे टल्ली टल्ली असतात, त्याच्यामुळे काय कुठे नको उगाच, छोटी फॅमिली नको उगाच.
त्याच्यामुळे हा बोलतोय आज कुठेच नाही जायचं आपण, घरातच थांबू इकडे. असं इतर वेळेस फिरतो ठीक आहे, आज बोलते जायचंच नाही कुठे,
तर बघू कुठे गेलो तर, नक्की तर नाहीच आहे.
आज मस्त घरात मस्त एन्जॉय करायची.
बस चिकन पॉपकॉर्न खायचे, थंडा पियाचा, झाली आपली थर्टी बस.
हा आता मार्गशीर्ष संपलेला आहे, मस्त काल अमावस्या झालेली आहे आणि आज मस्त म्हटलं मी सकाळी उठल्यापासून आज मला चिकन पॉपकॉर्न खायचे आहेत, मी माझ्या हाताचे, मला माझे बनवायचे आहेत माझ्या हाताचे किंवा चिकन बिर्याणी, पण ते पण त्यांनी मला आणून दिलेलं नाही.
<laughs> करूया मग छोटीशी शॉर्टकट मध्ये Party करून टाकूया,
आता वाजलेत किती, दीड वाजलाय आणि मला देत नाही आहे हा आणून.
बघूया तर.
सो ब्लॉग आमचा एंड पर्यंत बघत राहा, काय मजा मस्ती करणार ते तुम्हाला या ब्लॉग मध्ये दिसणारच आहे. आणि आमचं कार्टून बघा कसं एकटं बसले खाली.
एक चप्पल खाली टाकलेली आहे, एक चप्पल इथेच आहे, आता जाऊन ती चप्पल घेऊन येतो.
हे तुला
दुपार झाली, अजून आंघोळीचा पत्ता नाही श्रियांच्या, पाणी का अजून आलेला नाही आणि येणार तर नाही. मला असं वाटतं ते रस्ता पकडायला लागेल गावाची. आणि श्रियाना बघा, त्याचे पैसे काढून सीएनजी साठी पैसे पाहिजे ना, म्हणून त्याने गल्ला फोडला आणि बोलते हे पैसे घे, आपण सीएनजी टाकूया आणि जाऊया गावाला.
हा ये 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 लवकर टाक, घे बॅगमध्ये टाक, घे लवकर घे, टाक याच्यात टाक.
तर बघूया काय करतोय ते. श्रियान टाक पैसे, हे जास्त झाले, हा हा थोडेसेच पाहिजे आपल्याला, हे जास्त झाले, सीएनजी एकदम ओव्हरफुल होऊन जाईल, हा म्हणून थोडेसे टाक.
काल मस्त मस्त घ्या, सगळे पैसे काढून दे, मला असं हात लावायचं, सगळे काढून दे आणि मस्त एक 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 टाकायचा. आणि आता तो पै टाकायला मागत नाही, ठेवू असा जमा करतोय हातामध्ये आणि आम्हाला देतोय, घ्या बाबू टाक डब्यात टाक टाक लवकर.
आणि आम्ही त्याला आज बघा चड्डी पण नाही घातलेली आहे, कारण कपडे धुवायलाच पाणी नाही म्हणून त्याला तसाच ठेवलाय, फक्त टी शर्टवर ठेवलाय.
नंगू नंगू. आणि आमची सगळा पशाला खेळण्यांच्या श्री हॉल्स कुठे, हॉल्स हॉल्स कुठे, हॉल्स
इकडे तिकडे सगळा पडलेलाच आहे. त्या माईला मजा वाटते, त्याला मजा, कारण
सगळ्यांनी तिथे पापे दे, पापे दे, फ्लँकिश दे.
ए फ्लँकीज दे श्रियान, फ्लँकीज दे, फ्लँकीज दे. अरे वा वा वा, ए बस झाला बस. अरे अरे दिसशील श्रियान सगळ्यांना, म्हणून तुला लगेच कट केला.
नाही नाही तुला कोणीच नाही बोलला, ये चल ये
घे चल तुझा गल्ला घे, गल्ला घे. अरे अरे श्रियान आला, श्रियान दिसेल म्हणून मी त्याला दाखवत नाही. अरे दिसेल श्रियानचे दिसेल. <laughs>
चल इकडे, मम्मा बघा सांगते तुला, इथे बसा, तो पैसा मला दे.
श्रियान बस इकडे चल, आज आपण कुठे गेलो नाही. बघ कशी रागात भरले, कुठेच नाही नेले, तयार राहिले. छोटी बसला साडीला घालून तयार झालेली आहे. आणि
थर्टी फोर साठी मी साडी नाही घातली, मी रील्स बनवत होती आणि हा पोरगा एवढा खोटारडा आहे तर मला ते आपण जाऊ जाऊ संध्याकाळी, बिचारा माझा पोरगा पण आज लवकर झोपलेला मस्त संध्याकाळी.
रोईज
आणि हा बोलते तू रेडिओ आपण रील्स करू, रील्स करता करता आम्हाला इथं आठ वाजले. पण ह्याने कुठे न्यायचं जाऊ जाऊ करत राहिलं. तो बघ, तो पण भडकलाय बघ बाबू, ओरड ओरड डॅडाला ओरड ओरड ओरड. ए आम्हाला कुठे नेलंच नाही.
ए रागात आहे श्रियान माझ्याबरोबर. तुला पैसे दिलेत ना मग, हा मग जा दुकानावर आणि जा खाऊ घेऊन ये जा.
नो नो कर, नो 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 कर, नो नो कर, नो No no no.
हा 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 हा
ते सगळे तुला बघतायत. मग तू श्रीयू अशा काय आगाव झालाय आता? कुठे इथंच बोल, चल. कंटाळा आला मला.
चल कुठेतरी आता जाऊ, चल आता.
मी साडी सोडणार आता. कुठे नाही आता. रात्रीचे किती वाजले? साडेआठ वाजले आणि आम्हाला एवढं डोक्यात झंझट ना, बाहेर जायला पण टेन्शन, पाणी नाही, पाण्याचे एवढे हाल चालले, शेजाऱ्यांकडून पाणी आणले आम्ही.
चल साडेआठ वाजले, चल पटकन जाऊन येऊया. शेजाऱ्यांकडून आणला. आता काय उद्या असं वाटतंय कल्टी मारायला लागेल नाहीतर.
वर्षाची सुरुवात एवढी भारी झाली आमची, बाबा एंडिंगच भारी झालाय.
एंडिंग भारी आणि स्टार्टिंग पण भारीच आहे एकदम.
भारीच होणार आहे पाण्यामुळं.
पाणी नो पाणी, तर काय करणार?
आता काय प्लॅन, आता कुठे तर जाणार नाही बहुतेक डिनरला. ते पण काय वेटिंग वेटिंग सगळीकडे हाऊसफुल असेल आणि काहीतरी बनवलं असेल तर तुम्हाला आणून दिलंच नाही चिकन.
बस बाकी काय नाही. ओके ओके, चल आता मग जाऊया.
चला नो बोलले की नो. हा नो.
श्रेयान सांडवली सगळी बडीसोप, बडीसोप सगळी सांडवली.
अजून आपल्याला खायचं आहे मग भरपूर खायचे. कुठे आलास तू? डिनरला आलास? खाने से पहिले डकार मारणे का?
अरे खाने से पहिले डकार मारने का बहाना बनाओ.
श्रीयू काय काय खाणार आहे?
श्रेयान आता सुरमई खाणार, पापलेट खाणार, तंदुरी खाणार, सगळं खाणार.
सो फायनली आणलेली आहे नवऱ्याने मला डिनरला. मला म्हणजे आम्ही सगळी फॅमिली आलोय
अ, इथे आलो नसतो आम्ही, पण यायचं कारण एक आहे की आम्हाला आमचा पाणी गेलेला आहे आणि अ, भांडी कोण घासणार, भांडी घासायला पा हेच नाही, पाणीच नाही.
जेवण.
त्याच्यामुळे आम्ही इकडे हॉटेलला आलो. नाहीतर आम्ही
ते पण लांब नाही गेलो, आमच्या इथे जवळच hotel आहे ते.
नाहीतर आम्ही अ, इथे चिकन वगैरे येऊ- आणून काहीतरी आयटम बनवणार होतो.
मस्त बनवायचा होता.
पण पाणी अ, हे पाण्याचा प्रॉब्लेम आहे, भांडी घासणार कशी, पुसून ठेवायला लागली असती. आणि श्रेयन काय मेनू काय मागवतोय?
काय पाहिजे
श्रेयन काय मागवतोय मेनू काय माहिती?
श्रियांना काय आवडतं माहितीये काय? तंदुरी, तंदुरी, व्हाईट तंदुरी.
तंदुरी आवडते, मग त्याला आम्ही तंदुरी एक मागवली, छोटीशी तंदुरी. तो तंदुरी खाणार आणि घरी जाऊन पण थोडासा जेवणार. हा ना, हा ना, मग खाणार ना घरी जाऊन पण?
<laughs> हो हो हो.
ओके ओके, समजलं समजलं.
एक फोन घ्यायचे
सो फायनली आमची व्हाईटवाली तंदुरी आलेली आहे श्रेयांसाठी. जास्त मी खाणार, थोडीशी श्रेयान खाणार आहे ना.
आईस्क्रीम
खाने के बाद कुछ मिठा हो जाए. आणि श्रेयांना आले आईस्क्रीमची चट सुटलेली आहे. श्रेयानाला आईस्क्रीम खायला. श्रेयान बोलते कुठली घेऊया? श्रेयान बोलते ही घेऊ की ही घेऊ, कुठली घेऊ? श्रेयानला पाहिजे ती आता घेणार, बोर्ड दाखवणार ते घेणार आहे.
आतमधले आपण घेऊया, स्कूप मधले, फ्लेवर मधले, फ्लेवर मधले.
चला अगदा चालेल चालेल, घेऊया.
आगद आगद.
हा
चल चल चल. अरे सगळं काय
श्रेयान पैसे कुठे टाकलेस? कुठे आहेत पैसे? मगाशी तुला दिलेले मी. गल्ला फोडलास तू.
सोनू टाकलास कुठे पैसे? कुठे आपले सगळा? इंगी इंगी नाही, शोध जा पहिले पैसे.
जा पटकन
श्रीयू
जा, आपल्या सीएनजी ला ठेवलेत ते, जा पटकन.
काय जा काय जा असं मस्तपैकी बोलून बोलून कटकट करून मला माझ्या नवऱ्याने डिनरला नेली. <laughs> हो ना, हम्म, पाणी नाही म्हणून डिनरला नेली.
कारण सांगितलं का नेली, पाणी नाही आमच्याकडे.
आणि तो बोलते की थर्टी फर्स्ट का आपला सण आहे काय बोलते सेलिब्रेट करायला कुठे जायला. पण वाटतं ना सगळी मजा करतात, आपण पण काहीतरी मजा करायला गेलो असतो कुठे काहीतरी, पण नको, मध्ये सगळीकडे आज फुल झालेला आहे. hotel लाच गेलो आम्ही, पण नशीब आम्हाला वेटिंग नव्हती, आम्हाला जागा मिळाली. मस्त आम्ही जेवलो, मस्त आमचं छान असं डिनर झालेलं आहे. मस्त आल्यानंतर आईस्क्रीम पण खाल्ली आणि आता घरी मस्त रिलॅक्स बसलोय, पाण्याची वाट बघतोय. पण पाणी काय मस्त मीटिंग भरलेली आहे पाण्याच्या संदर्भात, काय होणार आहे, कधी येणार आहे.
खाली सोसायटीमध्ये लोक अशी उभी राहिलेली आहेत,
आणि आमच्या सोसायटीची लाईट पण गेलेली आहे, फक्त हे फ्लॅट मधली लाईट आहे, बाहेरची सगळे <laughs> लाईट पण गेले, सगळा काळोख केलंय.
बाकी खाली पूर्ण काळोख काळोख केलेलं आहे.
म्हणजे बिल्डरने आणि इथले जेवढे ओनर म्हणजे सगळे हे फ्लॅट्सचे मालक वगैरे त्यांना, सॉरी बिल्डरने न्यू वर्षाचा त्यांना हे दिले काय <laughs> प्राईज.
सरप्राईज. वर्ष संपता संपता पण काळोखातच राहा, उजळल्यानंतर पण काळोखातच राहा.
आणि नवीन वर्ष काळोखातच राहा. मस्त मजा येते, सगळीकडे अंधार अंधार. आणि बाकीच्या सोसायटीमध्ये मस्त थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करतात, मस्त टेरेसवर मजा करतायत. आणि आम्ही आता अशी इथे काय बबडी, हा आता आता सगळ्यांना बाय बाय करतो लवकर.
ए बाय बाय कर श्रियान, बाय बाय कर. ए लाड करा, लाड करा, लाड करा, लाड करा.
ए मम्माचे लाड करा, मम्माचे लाड करा, मम्माचे मम्माचे लाड नाही आम्ही करणार, फक्त डॅडाचे लाड करणार. करणार डॅडाचे लाड? ए बबडी नाही. सो आजचा वर्षाचा शेवटचा व्लॉग, सो भेटू पुढल्या वर्षी आपण, <laughs> म्हणजे उद्याच्या व्लॉग मध्ये भेटू, ते पण नवीन वर्षाचा नवीन व्लॉग्स असेल. सो थर्टी फर्स्टची जी लोक मस्त मजा करतायत आणि आम्ही मस्त घरी बसलो आहे. नवीन वर्षाची सुरुवात आमची मस्त उद्याच्या ब्लॉग्स मध्ये होणार आहे. सो आमचं वर्ष वर्ष दोन हजार चोवीस हे खूप छान गेलेलं आहे आमच्यासाठी, सगळ्यांनाच चांगलं गेलं असेल. आणि पुढचं वर्ष पण आम्हाला खूप चांगलं जावं अशीच देवाच्या चरणी प्रार्थना आहे आमची. <laughs>
देवाच्या चरणी प्रार्थना करून ह्या वर्षाला इथेच पूर्णविराम देऊन नवीन वर्षाची नंतर सुरुवात करतो.
हा
तोपर्यंत स्वीट ड्रीम.
हा ब्लॉग इथेच आम्ही एंड करतो. So bye bye everyone.